मंडळी, श्रावणाला सुरुवात झाली आहे. श्रावण हा अतिशय पवित्र महिना आहे. येत्या अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस वार सोमवार आला आहे पहिला श्रावणी सोमवार. या श्रावणी सोमवाराला विशेष महत्त्व आहे. अनेक भक्त न चुकता जे श्रावणी सोमवार आहे त्याचं व्रत करत असतात. अगदी घरी किंवा मंदिरात जाऊन पूजन करत असतात. अहो मंडळी, या दिवशी आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. मग अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने शिवामूठ कशी अर्पण करायची हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, आपली जी रोजची कामं आहे ती करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर शिवलिंग असेल तर शिवलिंगाला आपल्याला जलाने त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपल्याला शिवस्तोत्र किंवा शिवमहिमा स्तोत्र लावायचं आहे किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला अभिषेक झाल्यानंतर शिवपिंडीला काढून घ्यायचं आहे, देवघरात किंवा एखाद्या पाटावर मांडायचं आहे आणि त्यानंतर त्यांना भस्म लावायचं आहे, जी बेलपत्र आहे ती अर्पण करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही फळे ठेवू शकतात. त्यानंतर आपल्याला जी शिवामूठ आहे ती म्हणजे पहिली तांदूळ आहे. मग आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये तांदूळ घ्यायचा आहे, त्यात थोडंसं पाणी टाकायचे आहे, तांदूळ ओले करून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते मूठ हे करून आपला जो अंगठा आहे उजव्या हाताचा तो वर करायचा आहे आणि त्यानंतर शिवामूठ खाली महादेवाला अर्पण करायची आहे. आणि अर्पण करताना आपल्याला शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा असं म्हणत जी शिवमूठ आहे ती अर्पण करायची आहे. शिवमूठ अर्पण केल्याने आपल्या जीवनात सुख शांती समृद्धी येते, आपल्या पापाचं पाप नाहीसे होत असतात. ते अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला शिवामूठ अर्पण करायचे आहे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.